सन्मान या ठिकाणी संपन्न करावा अशी विनंती करतो.
बरं, तर तुमचे अर्ज
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
उद्या, उद्या, उद्या दादा.
घेतल्याशिवाय राहत नाही.
त्यांना त्यांना बसू दे सगळ्या.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
मग आमच्या त्याला पाठिंबा म्हणल्यावर त्याचा अर्थ. ज्या वेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाचं जे एसईबीसी मधून आपल्याला दिलं गेलं होतं, त्या आरक्षणाची रद्द करायची याचिका आली होती, त्यावेळेस हे आंदोलन होण्याच्या पूर्वी मी बोललेलो कुठं आहे? लोकसभेत रेकॉर्डवर आहे. त्यावेळेस कुठलंच आंदोलन नव्हतं, संघर्ष नव्हता, काहीच नव्हतं. त्यावेळेस जर समाजाचं हे आरक्षण सुप्रीम कोर्टातून रद्द नाही झालं पाहिजे असं जर केंद्र सरकारला वाटत असेल आणि राज्य सरकारला वाटत असेल, तर केंद्र सरकारनं त्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा वाढवावी. कारण सुप्रीम कोर्टानं जे स्टे आपल्या आरक्षणाला त्यावेळेस दिला होता, त्याच्यात सुप्रीम कोर्टानं दोन निदर्शनं दर्शवली होती, म्हणजे मुख्य मुद्दे दिले होते. त्यातला पहिला मुद्दा हा होता की आरक्षणाची मर्यादा ही 50%च आहे आणि दुसरा मुद्दा होता की मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करू शकले नाही. त्याच्यातले दोन्ही मुद्द्यामध्ये मराठा समाज मागासलाय किंवा मागासला नाही हे सिद्ध करण्यासाठी परत शिंदे समिती नेमली गेली. तो मुद्दा तिथं संपला. दुसरा, आता आरक्षणाची मर्यादा 50च्या पुढे वाढवावी, ही ऐका ना, ही मागणी ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा दिलेलं मराठा आरक्षण रद्द झालं होतं, त्यावेळेस मी माझी भूमिका त्या ठिकाणी मांडली होती आणि ती काही झाकून लपून राहिलेली भूमिका नव्हती, त्या दिवशी मांडलेली होती. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी जे वचन जरांगे दादाला दिलं, त्या वचनाची पूर्तता करावी ह्या भूमिकेशी आम्ही बरोबर जाईल तुमच्या. मग ते त्याच्यानंतर जी माझी भूमिका होती ती पहिल्या दिवसापासून मी अगदी जरांगे दादाच्या व्यासपीठावर गेल्यावर सुद्धा तुम्ही जर माझं भाषण काढलं, पहिल्यांदा आंतरवली सराटीला तुम्ही माझी माझी जेवढी भाषणं तुम्ही लोकसभेत झाली तेवढी बघा. मी जेवढं जरांगे दादाची तिथं बोललोय ती रेकॉर्डिंग काढा. माझ्या बोलण्यात पहिल्याच्यात आणि आत्याच्यात एक बी कुठं फरक असेल बघून बरं का, दोन्ही भाषणं बघा आणि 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 बघण्यात जर त्या भाषणात एका बी फरक असेल तर मला मी तुम्ही मी पुन्हा तुमचा जोडा आणि पुन्हा माझं टोकर मी खायला तयार आहे. पण मी लबाड कधीही बोललेलो नाही. मी समाजाच्या आरक्षण मिळावं, ऐका.
आम्हाला फक्त एवढंच ऐकायचं दादा तुमच्या तोंडून की ओबीसी प्रवर्गातून तुमचा पाठिंबा आहे का?
मी आता तुम्हाला मी तुम्हाला मी तुम्हाला काय म्हणलं आता, जरांगे दादा मुंबईला गेल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी जे वचन त्यांना दिलं ते वचन कसलं होतं?
त्यांनी धोका दिला, त्यांनी फ्रॉड केला आमच्यासोबत.
ऐका, ऐका.
लोकसभेला आम्ही त्यांना धोका दिलाय.
धोका दिला त्यांनी. तो आमचं मान्य नाहीच आहे त्यांचं.
ऐकून तर घ्या की.
आम्हाला फक्त
आणि विधानसभेला बी दाखवणार आम्ही.
बोललो ना मग.
हा, आम्हाला फक्त तुमच्याकडनं एवढं
कठोर भूमिका घ्यायला पाहिजे तुम्ही सुद्धा.
प्रभागातून तुमचा पाठिंबा आहे का?
सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आपल्याला लिहून दिलंय त्या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे. अजून काय सांगू?
कठोर भूमिका घ्यायला पाहिजे, पाठिंबा म्हणून चालत नाही.
पत्रिका तयार करून त्याच्यात सगळ्या त्याच्या अटी शर्ती टाकून गुलाल उधळला होता. मला वाटते ते गुलाल उधळून एका समाजाला जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करावं आणि ते वचन पूर्ण करावं अशी आमची भूमिका आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे.
नमस्कार. आज धाराशिव लोकसभेचे खासदार माननीय ओमराजे निंबाळकर साहेब हे कासारशिरसी येथे आले असता सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवेदन दिलं. निवेदनाचा विषय असा होता की जे माननीय मनोजदादा जरांगे पाटील जे आंदोलन करतायत त्यामध्ये यांच्या पक्षाची आणि खासदारांची भूमिका काय आहे, आम्हाला हे माहिती घ्यायची होती की यांची भूमिका काय आहे. पण आम्ही निवेदन दिले असता त्यांची पूर्णपणे उडवाउडवीची उत्तरं आहेत, ते ठाम नाहीये त्यांच्या भूमिकेवरती. आणि त्यांनी अजूनही असं भूमिका सांगितलेली नाही की ओबीसी मधून, ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी पाठिंबा आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं नाहीये. ते पूर्णपणे उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यामुळं मराठा समाजाच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगणं आहे की जोपर्यंत 29 तारखेपर्यंत यांनी, यांच्या पक्षांनी, यांच्या पक्षश्रेष्ठींनी आपली भूमिका ठामपणे मांडावी की हे मराठा समाजाच्या पाठीमागं आहेत की नाही, एवढंच बोलतो. ओबीसी प्रभागातून 50 टक्केच्या आंदोलनाचं, 50 टक्क्याच्या वरती आरक्षणाची आम्हाला काही आवश्यकता नाहीये. आमची मागणी फक्त आणि फक्त मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. त्याला यांनी ठाम पाठिंबा द्यावा. 29 तारखेपर्यंत यांना वेळ दिलेला आहे. यांनी 29 तारखेच्या नंतरचा विषय घेतला तर आम्ही फक्त एवढं सांगितलंय की 35,000ची लीड यांना मराठा समाजामुळे मिळाली होती, याच्या दुपटीनं यांचा उमेदवार पाडला जाईल जर हे आमच्या मराठा समाजाच्या विरोधात राहतील तर. एवढंच बोलतो, थांबतो.